सावरकरांच्या टीकेवर आमदार संजय गायकवाडांचा गंभीर इशारा बुलढाण्याची लढाई मुद्द्यावरून गुद्द्यावर येण्याची शक्यता बुलढाणा लोकसभेचे अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांनी शेगाव येथील जाहीर सभेत बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांच्यावर टीका केली होती आमदार गायकवाड यांनी वाघाची शिकार करून त्याचा दात आपल्या गळ्यात घातल्याचे म्हटलं होतं नंतर तो दात प्लास्टिकचा असल्याचं सांगितलं त्यामुळे ते आता काहीही बोलत आहेत लोक त्यांच्या बोलण्याला हसत आहेत त्यावर आता आमदार संजय गायकवाड यांनी वाघाची शिकार सोड तुझी शिकार केल्याशिवाय मी आता राहणार नाही मागच्या वेळी शेट्टीला घेऊन आला आणि पाय पकडले आता शेट्टी येवो हो की कोणीही येवो हो, तुझी अवकात दाखवल्याशिवाय मी राहणार नाही असा इशाराच आमदार संजय गायकवाड यांनी रविकांत तुपकर यांना दिला आहे त्यामुळे आता बुलढाण्यात मुद्द्यावरची लढाई गुद्द्यांवर येण्याची शक्यता निर्माण झाली आहे ते काय बोलते काय म्हणे एक दिवस म्हणे म्हणे मी वाघाची शिकार केली म्हणे सत्याऐंशी साली आणि वाघाचा दात काढला आणि गळ्यात घातला हसून राहिले लोक द्यायला आणि चार, चार दिवसाने काय म्हणे प्लॅस्टिकचा अभाव तो एकदा काय म्हणे मी देवेंद्र फडणवीसच्या तोंडात जंतूस कोमीन म्हणे आणि आता लगे पेढे भरून राहिले मागच्या पंचवीस दिवसापूर्वी म्हणे प्रतापराव जालो चार नंबर आमचे खासदार म्हणे चौथ्या नंबरवर आहे म्हणे पण आता म्हणते आमचे खासदार नंबर एक वर आहे म्हणे म्हणजे सुधीत आहे का काही सकाळी एकन संध्याकाळी एकन दुपारी एकन तिसरा फार आहे का काय मेळ या चाललं यायचा वाघाच्या शिकारीची गोष्ट त्यांनी काढली अरे मी वाघासारख्याच जगलो माझ्या जे काही घटना ही जुन्या आमच्या सगळ्या लोकांना माहीत आहे त्या शिखारी जाऊ दे पण तू शिखर तर पक्की होणार आहे तू शिखर तर केल्याशिवाय मी राहत नाही आणि साला मागच्या वेळेला असाच हिजड्यासारखा आला चार खोलीत पाय पकडले की मी आता काही बोलणार नाही मागच्या वेळेला शेट्टीला घेऊन आला की मला असा धोका आहे आता शेट्टी कोणी ये तू तर तुला मी दाखवणारच आहे काय बोलणार तू हा आई वडिलांना स्टेजवर आणतो आणि माईवडलांच राजकारण करता म्हणून मग आणतो कशाला माय बाप्पाला माझा अरे आमच्या आम्ही पण हजारदा एक हजार दाणे पैदा करण्याची अवलाद आहोत पण आमच्या आई वडिलांनी आमच्यावर असे मर्दाचे के संस्कार केले आम्हाला लढणं शिकवलं तुझ्यासारखं हिजाड्यासारखं रडणं शिकवलं आम्ही लढो छातीर वाव झेडले डोक्यात वाव झेडले महिलांचं मुलीचं रक्षण केलं अशा तोड्यानी केल्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं अरे मंगलसूत्र याच्या गोष्टी करतो बाया बायाकडनं आज तीनशे व्यापारी तीनशे शेतकरी ज्या शेतकऱ्यांचं त्या गाडीनं पैसे डुबले तुम्ही बायको तिची जमानत घेते मग बोलू नको का कोर्टाचं वकील पत्र आहे तुमचं जाहीरनामा आहे हे सगळं तू करतो अरे तीनशे बायकांचं मंगळ मंगळसूत्र हिसकणार आहे तू तीनशे बायकांचं त्यातल्या सहा शेतकऱ्याने आत्महत्या केला त्यांचं कामचं मंगळसूत्र तू हिसकलं आणि लाल दिव्याच्या गाडीत फिरतो म्हणून मी शेतकऱ्याला पोरगा आहे अरे तू त्या समुद्राच्या किनाऱ्यावर तुले पंधरा कोटीच्या बंगल्यात तू राहिला तू शेतकरी आहे पंधरा कोटीच्या बंगल्यात मुंबईमध्ये फायसरामध्ये तीन चार वर्ष वास्तव्य केलं तू शेतकरी आहे अरे शेतकरी आम्ही हाडाचं काड़े करून रात्र दिवस शेतात मेहनत लो आपल्या शेता, लो शेतात रात्रीला लोकांच्या शेतात कामं केली आणि त्यावेळेस आम्ही शेतकऱ्यांकरता आंदोलन करत होता तू त्या मायाच्या सोबत गोधळीत मुदत होता